नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. संकष्टी चतुर्थीचे शिवपुराणानुसार काही उपाय, काही तोडगे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. एक, तुम्ही मानसिक तणावाने त्रस्त असाल तर चतुर्थीला पूजेच्या वेळी गणपतीला शमीची पाने अर्पण करावे. असे केल्याने तुमचे दुःख दूर होण्यास मदत होईल. दोन, आजच्या दिवशी उपवास करणं आरोग्यासाठी गरजेचं असतंय. आपापल्या आर्थिक परिस्थितीनुसार दानधर्म करावा. चतुर्थीच्या दिवशी दुर्वा आणि हळदीच्या अकरा गुठ्या पिवळ्या कपड्यात बांधून घरातील मंदिरात ठेवाव्यात. आता पुढील दहा दिवस अखंड याची पूजा करावी. आता ही पोटली घराच्या किंवा दुकानाच्या तिजोरीत ठेवा. यातून पैसा येऊ लागतो. तीन, जर आपला जीवन साथीदार जर आपला जीवन साथीदार कोणत्याही कारणामुळे काळजीत राहत असेल, ज्याचा प्रभाव आपल्या नात्यावर देखील पडत असेल, तर आज एक कच्चा सुती लांब दोरा घेऊन गणपती समोर ठेवावा. ओम विघ्नहराय नमः मंत्र अकरा वेळा जपावे. नंतर देवाची प्रार्थना करून दोऱ्याला सात गाठी बांधून स्वतःजवळ ठेवावा. असे केल्याने आपल्या साथीदाराची सर्व काळजी दूर होईल. चार, संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपतीला पंचामृताने अभिषेक करावा. गणपती बाप्पाला सजवून त्यांना वस्त्र, फुले, हार, सुपारी, जानवे इत्यादी अर्पण करावं. त्यांना लाडू अर्पण करावे. हा उपाय केल्यानं भक्तांचे सर्व दुःख दूर होतात असं मानले जाते. पाच, व्यवसाय संबंधी समस्यांपासून मुक्ती हवी असल्यास गणपती मंदिरात जाऊन हिरवे मूग दान करावे. गणेश चालिसाचा पाठ करावा. चतुर्थीला असे केल्याने व्यवसायातील अडचणी दूर होतात. गणपतीला शेंदूर अर्पण करावे. गूळ आणि तुपाचा नैवेद्य दाखवावा. असे केल्याने सन्मान, बल प्राप्ती होते. सहा, ज्योतिष शास्त्रानुसार जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत बुधग्रह कमजोर स्थितीत असेल किंवा बुध दोषापासून मुक्ती मिळवायची असेल तर गणेशाच्या मूर्तीला अभिषेक करून त्याची नियमित पूजा करावी. ह्या उपायाने तुम्हाला फायदा होईल. सात, ज्योतिष शास्त्रानुसार बुध ग्रहाचा दोष दूर करण्यासाठी किंवा अनेक दिवसांपासून अडकलेली महत्त्वाची कामे पूर्ण करण्यासाठी मंदिरात जाऊन हिरव्या वस्तूंचे दान करावे. याशिवाय गरजूंना हिरवे कपडे आणि उपयोगी वस्तू दान करणे फायदेशीर मानले जाते. आठ, कुटुंबातील आनंद, सुख, समृद्धी यात वाढ व्हावी यासाठी चतुर्थीला विघ्नहर्ता श्री गणेशाला मोदकाचा नैवेद्य दाखवावा आणि ओम गण गणपतये नमः मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा.
असे केल्याने कुटुंबात आनंदी वातावरण राहील, सुख समृद्धीत वृद्धी होईल. नऊ. तुम्हाला जर कोणत्याही कामात यश मिळत नसेल किंवा अडचणी निर्माण होत असतील तर बुधवारी कोणत्याही गणपती मंदिरात जाऊन गणपती बाप्पाला लाल फूल, दुर्वा आणि मोदक अर्पण करावे. दरम्यान गणपतीकडे कार्यात सफलता मिळावी अशी प्रार्थना करावी. हा उपाय केल्याने तुमची मनोकामना पूर्ण होईल. दहा. व्यवसाय किंवा करिअरमध्ये कोणत्याही प्रकारची प्रगती होत नसेल तर बुधवारी तर तुम्ही बुधवारचे व्रत केले पाहिजे. बुधवारच्या व्रतासोबत बुधग्रहाच्या बीजमंत्राचा देखील जप करावा. कुंडलीतील बुध मजबूत होतात तुम्हाला कुंडलीतील बुध मजबूत होताच तुम्हाला करिअरमध्ये यश मिळेल. अकरा. बुधवारी पैशांची बचत केली पाहिजे. शेअर मार्केटशी संबंधित लोकांना या दिवशी लाभ होण्याची शक्यता असते. त्यामुळे बुधवारच्या दिवशी कोणालाही पैसे उधार देऊ नका. तसेच या दिवशी पैशाची बचत केली पाहिजे. बारा. आर्थिक आणि शारीरिक कष्टापासून मुक्ती मिळवण्यासाठी बुधवारी दुर्गा माताची पूजा केली पाहिजे. यासह गाईला हिरवा चारा खाऊ घालावा. तसेच मुगाचे दान करावे. तेरा. मनोकामना पूर्तीसाठी बुधवारी गणपती किंवा दुर्गा देवीच्या मंत्राचा जप करावा. मंत्र जप करताना योग्य उच्चार करावा. चौदा. गणपती बाप्पाला शेंदूर प्रिय आहे. त्यामुळे बुधवारी पूजा करताना गणपतीला शेंदूरचा तिलक लावावा आणि स्वतः देखील कपाळावर तिलक लावावा. असे केल्याने तुमच्या आनंद आणि सौभाग्यात वृद्धी होते. पंधरा. श्री गणेशाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी तांदळात हिरवी मूग डाळ मिसळून गरजूंना दान करावे. याशिवाय भिजवलेली हिरवे मुगाची डाळ पक्ष्यांना खाऊ घालून गणपतीचा आशीर्वाद मिळवू शकतात. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल, पहिल्यांदा असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.